मित्रांनो, मी सांगलीजवळच्या एका खेड्यातला तरुण. आर्थिक परिस्थिती जेमतेम. वडिलांचं छत्र लहानपणी हरपलेलं. तीन भावंडांसह संसार आईने सांभाळलेला. त्यात कसंबसं मी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि पुण्यात जाऊन कुठेतरी छोटं मोठं काम बघून कुटुंबाला हातभार लावावा म्हणून गाव सोडून बाहेर पडलो. मात्र केवळ वर्षभरात मी पुण्यात अगदी मध्यवस्तीत कर्वे रोडवर फ्लॅट घेऊ शकलो. माझा हा प्रवास खूपच रंजक आहे, तुम्हाला तो नक्की आवडेल. चला तर मग ह्या प्रवासाला सुरुवात करूया. मी रोहन. माझ्या एका मित्राच्या मदतीने मी कोल्हापूर पुणे या स्पेशल ट्रेनचं स्लीपरचं बुकिंग केलं होतं. ही रात्री उशिरा निघते आणि सकाळी पुण्यात पोचते. रात्री एकच्या सुमारास मी सांगली स्टेशनवर माझ्या डब्यात चढलो. कंपार्टमेंट शोधत सीटवर पोचलो. तशी ट्रेन बहुतांशी रिकामीच होती. मात्र माझ्या समोरच्या सीटवर एक महिला झोपलेली दिसली. खरं तर ती बॅग उशाला घेऊन त्याला रेलून मोबाईलमध्ये काहीतरी बघत होती. मी समोरच्या सीटवर बसताना तिने माझ्याकडे नजर वळवली आणि हलकेच स्माईल दिली. मीही तसाच रिस्पॉन्स देत तिचा चेहरा निहाळला. ती साधारण चाळीशीची असेल. गोरापान चेहरा, मध्यम बांधा. तिने अंगावर एक पांढरी शुभ्र शाल पांघरली होती. त्यामुळे तिने साडी नेसलीये की ड्रेस घातला याचा अंदाज येत नव्हता. मात्र शालीच्या आडूनही तिचे स्तनांचे उभार नजरेत भरत होते.
पहिल्याच नजरेत जास्त वेळ निरखणं बरं नव्हे याची जाणीव होताच मी मोर्चा माझ्या बॅगकडे वळवला. त्यातून चादर काढली आणि सीटवर पायाशी ठेवत बसून विचार करू लागलो. त्या चादरीला उंदराने कुरतडल्याने एक होल पडले होते. शिवाय ती खूप जुनीही होती. पण माझ्यासाठी तोच एक पर्याय होता. मात्र आत्ता त्या पांढऱ्या शुभ्र शालेकडे बघताना मला ती उघडायची लाज वाटू लागली. याच विचारात खिडकीतून बाहेर पाहताना भिलवडी स्टेशन मागे पडत होतं. माझी अस्वस्थता तिच्या लक्षात आली असेल कदाचित. ती उठून बसली. पुन्हा एकदा आमची नजरानजर झाली आणि माझे डोळे माझ्याही नकळत विस्फारले. बसताना ती शाल स्वतःभोवती गुंडाळत होती आणि तिच्या आरसपाणी सौंदर्य पाहताना मी मनात गटांगळ्या खात होतो. तिने गडद चॉकलेटी रंगाची साडी नेसली होती, ज्यातून तिचा गोरा रंग अधिकच खुलून दिसत होता. शाल मागून घेताना तिने हात वर केले आणि तिच्या पोटावरचा अगदी ब्लाऊजपर्यंतचा भाग क्षणभर मला पूर्ण दिसला. ती पूर्ण बांधेसूद होती. माझ्या नजरेतलं आकर्षण तिने हेरलं असावं. सावरून बसताना तिने मंद हसत मला विचारलं, पुण्याला काय जॉबसाठी का? मी दचकूनच हो म्हटलं, कारण ती सरळ अशू मला काही विचारेल याची अपेक्षा नव्हती. माझ्यातल्या गोंधळाकडे दुर्लक्ष करत तिने पुढचा प्रश्न विचारला, कोणता जॉब आहे? मी चाचरत म्हणालो, अजून पाहिला नाहीये, पण काहीतरी बघायचं म्हणून चाललोय. तिने विचारलं, राहणार कुठं आहेस? मित्रांकडे, मी म्हणालो.
पुढे हळूहळू तिने माझ्याविषयी सगळं जाणून घेतलं, पण मला मात्र अजून तिचं नावही माहीत नव्हतं.
मी एका अनोळख्या स्त्रीला आपली सगळी माहिती सांगतोय याची जाणीव सतत होत होती, पण माझ्यावर जणू तिने मोहिनी घातली होती. मी तिच्याकडे ओढला जात होतो. माझा माझ्या मनावर ताबाच नव्हता. तिने विचारलेल्या सगळ्या प्रश्नांना प्रामाणिकपणे उत्तर देता देता जवळपास तासाभराचा वेळ गेला होता. तेवढ्यात कराड आलं होतं. कराडमध्ये अजून एक मुलगी आमच्या कंपार्टमेंटमध्ये आली. बाजूच्या दोन सीटच्या बेडवर बसत ती खिडकीतून तिला सोडायला आलेल्या माणसासोबत बोलत होती. बहुतेक ते तिचे वडील असावेत. ट्रेन सुटली तशी तिने एक नजर आम्हा दोघांकडे पाहिलं आणि ब्लँकेट काढून ती सरळ झोपून टाकली. तसं समोरच्या महिलेने माझ्याकडे हसून पाहत सांगितलं, तुला जॉब मिळालाय आत्ताच. आपण सकाळी स्टेशनवर उतरल्यानंतर आमच्या घरी जाऊ. कोरेगाव पार्कमध्ये आमचा बंगला आहे. आमचे पाच ठिकाणी पेट्रोल पंप आहेत. अकाउंटिंगपासून ड्रायव्हिंगपर्यंत तुला जे जमेल ते करता येईल. माझा माझ्या कानावर विश्वासच बसेना. खूपच आनंदही झाला. माझ्या डोळ्यातली चमक ती न्याहाळत होती. मी म्हणालो, thank you so much ma'am. ती फक्त हसली.
आत्ता माझ्या डोळ्यात तिच्याविषयी आदर दाटला होता. तो तिलाही जाणवला असावा. मघापासून आपण योग्य माणसासोबत बोलत होतो याचा समाधान वाटून मी थोडा सैलावलो, निर्धास्त झालो. तसा माझ्या चौकस बुद्धीनुसार एक प्रश्नही मनात अचानक चमकून गेला आणि मी तो थेट तिला विचारूनही टाकला. तुम्ही इतक्या श्रीमंत, मग ट्रेननी का प्रवास करताय, तेही साध्या स्लीपर क्लासने? तशी ती पुन्हा हलकेच हसून म्हणाली, मला ट्रेनचा प्रवास आवडतो, पण एसीचा त्रास होतो आणि माझे सासरचे कुटुंबीय उद्योगपती असले तरी माझे माहेरचे तसे सामान्यच आहेत. पुढे तीच म्हणाली, खरं तर माझ्या नवऱ्याला हे आवडत नाही, घरी चार चार गाड्या ड्रायव्हरसह दिमतीला असताना मी असा ट्रेननी प्रवास करणं. पण मला एकांत आवडतो आणि माझ्या इच्छेपुढे कोणाचे काही चालत नाही. मी तिच्याकडे कौतुकाने पाहत असताना ती म्हणाली, चल झोप आत्ता आणि तुझ्या मित्राला आत्ताच मेसेज करून टाक, सकाळी घ्यायला येऊ नको म्हणून. मी मान हलून फक्त हो म्हणालो. ती पुन्हा स्वतःभोवतीची शाल काढू लागली. तशी माझी नजर आपसूक खाली तिच्या पायाकडे वळली. आत्ता मला तिचं सौंदर्य आधीसारखं न्याहाळायचं धाडस झालं नाही, पण तिच्या पायावरची नजरसुद्धा मला हटवता आली नाही. खूप नाजूक पाय होते, इवलूशी बोटे, त्याची इवलूशी नखं आणि त्यावर भडक लाल रंगाचे नेलपेंट. त्याच नाजूकपणाला शोभतील असेच एकदम नाजूक पैजण. मी हे सगळं नजरेत साठवत असताना ते पाय वर गेले, पण जाताना थोडी साडी वर गेली. तसे काही अंशी तिच्या गोऱ्या पान केळीच्या गाभ्यासारख्या पिंढऱ्यांचे दर्शन झाले आणि मी अस्वस्थ झालो. तिने शाल पांघरून घेत डोकं बॅगवर ठेवलं. तसं मी मान वर करून तिच्याकडे पाहिलं तर ती माझ्याकडे मंद हसत होती.
त्यावेळी माझ्या लक्षात आलं, तिचे ओठ म्हणजे जणू गुलाबाच्या पाकळ्या आहेत, नाजूक. पण माझ्या विचारांची मलाच भीती वाटली आणि तिची नजर चुकवली.
तिने बहुतेक माझी अस्वस्थता हेरली असावी. तिने पलीकडे मान वळवली आणि माझ्याकडे पाठ करत ओणवी झाली. तेव्हा माझ्या लक्षात आलं, तिचे केसही खूप लांब आणि दाट आहेत. पांढऱ्या शुभ्र शाली खालून फक्त तिच्या साडीचा चॉकलेटी पदर बाहेर डोकावत होता. मी तिच्या सर्वांगावरून नजर फिरवली. खूप कमनीय बांधा होता तिचा. कमरेजवळचा उंचवटा नजरेत भरत होता. मी स्वतःला भानावर आणलं आणि समजावलं, आत्ता ती मालकीण आहे आपली, आपल्याला भाकरी देणारी, त्यामुळे अशा नजरेने तिला बघणं योग्य नाही. मग मी माझी फाटकी चादर अंगावर न घेता त्याची घडी तशीच उशाला घेतली आणि डोळे मिटले. गाडी धावत होती, तसे विचारही धावत होते. सगळं इतकं सहज जुळून आल्याचं आश्चर्य वाटत होतं, तसं लगेच नोकरी मिळाल्याचा आनंदही वाटत होता. मनात कुठलाच विचार स्थिर नव्हता. उद्याचा दिवस, कामाचे ठिकाण, कामाचे स्वरूप, सगळ्यांविषयी उत्सुकता होती. पण नियतीच्या मनात मात्र काही वेगळंच होतं. ज्या बांध्याकडे आज नजर उचलून पाहायची हिंमत होत नव्हती, तो पूर्ण देह माझ्या बाहुपाशात विसावणार होता. मी तो कसा उपभोगला आणि तो कसा तृप्त होऊन माझ्या बाहुपाशात शांतपणे विसावला, हे ऐकायचं असेल तर आत्ताच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. माझा प्रवास आवडला असेल तर लाईकही करा आणि दुसऱ्या कोणाला याविषयी सांगू वाटलं तर शेअर देखील नक्की करा.